Hi friends, welcome to new blog. आणि एवढं गरम होतं आहे की काही सुचत नाही आहे. तर मी आज गेलेली फिश आणायला खूप दिवसांनी, तर तुमच्याला शेअर करायचं होतं, पण बाहेर एवढं ऊन, लिटरली मी सगळं कवर करून गेलेली, तरीसुद्धा एवढं गरम होतं आहे ना, म्हणजे ह्या वर्षी तर एवढा उन्हाळा आहे ना, कधीच एवढा उन्हाळा नव्हता तेवढा ह्या वर्षी आहे. आणि असं आता वाटतंय की कधी पाऊस पडतोय आणि किती मस्त गार वाटतंय. एवढं म्हणजे एवढं ऊन, एवढं ऊन आहे ना. तर आता मी जाऊन आली आणि मी मस्त उसाचा रस पिला थंड थंड, कारण मला एकदम असं ग उन्हात गेलं ना गरगरल्यासारखं झालं. आणि मग फिश घ्यायला गेलेली, तर मी फिश घेतली आहे सुरमई, थोडीशी पापलेट छोटे छोटे घेतले, म्हणजे छोटी छोटी सुरमई घेतली, छोटं प- पापलेट पण छोटे छोटे भेटलेत आणि कोळंबी पण. तर मला ते तुमच्यावर शेअर करायचं होतं, पण एवढं उन्हामुळे ना मी नाही शूट केलं, कारण म्हटलं परत ते मला, मी स्वतःला कवर केलेलं, मग मला परत हे करावं लागेल, ओपन करावं लागेल स्कार्फ वगैरे, म्हणून मी नाही केलं. तर चला तुम्हाला मच्छी काय काय आणली ते पण दाखवते. आणि तुमच्याकडे पण खूप गरमी असेल तर काळजी घ्या, कंटिन्यूज लिक्विड म्हणजे लिंबू सरबत, ज्यूस आणि भरपूर पाणी पित राहा, कारण गरज आहे आता. आणि ग्लुकॉन डी पावडर म्हणजे जे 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 एवढं लिक्विड तुम्ही घ्याल ना, नारळ पाणी, तेवढं चांगलं. तर काय नाही, जेवढं लिक्विड प्याल तेवढं मस्त राहाल. आणि आता गरमी आहे तर शक्यतो निघू नका, टाळा उन्हात जाणं, गरज असेल तर निघा, नाहीतर उगाचच निघू नका, कारण जेवढं घरात तुम्ही राहाल तेवढं सेफ आहात, तेवढं उन्हामध्ये जाणं, कारण आपला बी पी लो होऊ शकतो किंवा काय, त्याच्यामुळे काळजी घ्या. आणि चला आता मी फिश काय आणले ते पण तुम्हाला दाखवते. तर चला. पिल्लू काय करतो? Good morning.
Good morning.
आणि आरुषचं पण आवरलं सगळं. नाश्ता केला केला आणि आरुषचा रिझल्ट पण लागलाय आणि मस्त मार्क्स भेटलेत त्याला. आणि आता आरुष कुठल्या स्टँडर्डला गेला?
Second.
Second standard, division D, D division. आणि आरुष बघतोय टी व्ही. आणि चला मी तुम्हाला आता काय काय फिश आणली ते दाखव. तर फिश दाखवते मी तुम्हाला काय काय. नानी कशात?
हो बरे आहेत. तुम्ही कसे आहेत सगळे?
आणि दाखवा आता फिश दाखवा. आणि ही वांगी आणलीत गावठी, मस्त आहेत ना गावठी वांगी भेटली, त्याच्यामुळे ती आणली.
हो छान. कोणती?
ती मनीषा ताईची.
हे आपलं आहे ना?
हम्म, ती आपली.
ही पण मनीषाची.
नाही, ही पण आपलीच आहे.
फक्त कोळंबीच आणली का तिला?
बोंबील आणले त्यांनी, बोंबील आणि कोळंबी सांगितले.
हम्म.
त्यांचे दाखव, त्यांचे बोंबील दाखव. बोंबील नणंद आहेत माझे, ते त्यांना त्यांची ही फिश आणि ही तशीच ठेवून द्यायची त्यांना, संध्याकाळी त्या घेऊन जाते. आणि आपली फिश काढ, कोळंबी नका काढू पहिले, पापलेट काढ. ती कोळीनेकडून आणली ना, मग वाट्यावर भेटले.
हम्म.
हे पापलेट आहेत, पापलेट साईडला करा, सुरमई साईड. पापलेट आहेत चार आणि सुरमई एक आहे छोटीवाली, ताजी आहे ना.
हम्म. ताजी.
आणि मनी म्यावचा म्याव म्याव चालू आहे.
वासाने वासाने.
वासाने म्याव. तुला नाही भेटणार, तुला नाही भेटणार. आणि कोळंबीच्या वाटेत दोन. नको नको नको, थांब, जंप मारेल, जंप मारेल.
अरे थांब मारते, जम्प मारते तो, जम्प मारते ती.
कुठं ठेवतो? मनी म्याव, मिनी म्याव, मनी म्याव, मनी म्याव.
मग टॅरेसमध्ये ठेव, टॅरेसमध्ये.
जी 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 जॅकी इकडे हॉलमध्ये नको आरुष.
अरे ती इथं जमल. ही पिशवी डब्यात ठेवायची का?
नाही, डिशमध्ये.
अजून दुसरी पिशवी ठेवते त्यामध्ये.
ही आपली आहे ना?
ही बघ काढली आहे. ही पण आहे ना.
हम्म, आपलीच आहे. कोळंबीचे दोन वाटे, वाट्यावर चांगली भेटते ना मच्छी.
हम्म.
आता ही साफ करायला लागेल.
वाट्यावर चांगलं नाही.
हे बघा पापलेट, मस्त सुरमई आणि कोळंबी. कोळंबीचे दोन वाटे, वाट्यावर चांगली भेटते, किलोवर नाही चांगली. एक पिशवी राहू दे कचऱ्याला. तर चला आम्ही साफ, तर आम्ही पटापट साफ करून घेतो आणि नंतर मी तुमच्याशी बोलते, कारण ही कोळंबी एवढीशी छोटी छोटी साफ करायला जास्त वेळ लागतो. तर चला, तर आता मी पापलेट मस्त साफ करून घेतलेत आणि नानीने आणि मी कोळंबी पण साफ केली. भरपूर कोळंबी निघाली दोन वाट्यांमध्ये. आणि आता हे सुरमई, पापलेट, मीठ आणि हळद वगैरे लावून घेते. आणि कोकम आगळ लावला आहे मी. तुम्हाला कोकणातले जे असतील त्यांना माहिती असेल, आम्हाला कोकम आगळशिवाय मच्छी जात नाही. तर मस्त कोकम आगळ आणि हळद पण भरपूर लावायची, म्हणजे मच्छीला जो वास असतो थोडासा तो निघून जातो. आणि त्याच्यानंतर आता मी ह्याच्यावर हळद मीठ टाकले आणि हे सगळं असं लावून घेते आधी. हळद मीठ आणि कोकम आगळ आहे ना चांगलं पहिलं लावून घ्यायचं, त्याच्यानंतर तुम्हाला जो मसाला लावायचा तो लावा, पण कोकम आगळ खूप महत्त्वाचं आहे, त्याच्याने मच्छी आहे ना एकदम टेस्टी लागते. आणि कुठं ज्यांना वास आवडत नाही मच्छीचा तो वास पण निघून जातो.
आणि आणि सुरमई एकदम हलक्या हाताने करा, कारण सुरमई एकदम सॉफ्ट असते, लगेच तुटून जाते. त्याच्यामुळे पापलेट कसे आपण कसेही केलं तरी काय होत नाही, पण सुरमई ना लगेच तुटून जाते. आणि ही माझी ओरिजिनल हळद आहे, मी महाबळेश्वरला गेलेली ना त्यावेळेस तिथून आणलेली, घरगुती जी बनवतात ना ती हळद आहे, तो खूप स्ट्रॉंग आहे. आता मी ह्याला असं सगळं हळद, मीठ आणि कोकम आगळ लावून घेतलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये जे मसाले टाकायचे ते मसाले टाकून घेणार. तर आता मी ह्याच्यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर टाकते, ह्याच्यामुळे कलर मस्त येतो मच्छीला. पापलेटला सुद्धा लावून घेते. ही तळायची मच्छी आहे सगळी. आणि आता घरगुती लाल तिखट. तुमच्याकडे आज काय मेनू आहे ते पण सांगा. आज आहे शुक्रवार आणि रुंदा नाही आहे, नाही तर रुंदाला पण घेऊन गेली असती फिश घ्यायला. तर आता हे बघा, हे सगळं असं लावून घेते. आणि हां, ह्याच्यामध्ये अजून आलं लसूण पेस्ट पण टाकायचे, तर मी ते पण टाकून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर चला, तर मी आता सगळं मॅरिनेट करून ठेवले. हे रवा लावून तळायचे आहेत. ह्या कोळंबीची आमटी करायची, ह्या सुरमईची थोडीशी आमटी करणार आहे मी. आणि त्या सुरमईच्या आमटीसाठी मी लाल बेडकी, काश्मीरी लाल मिरची कलरच्या, धने, बडीशोप, थोडं जिरं आणि तिरफळ हे सगळं भिजत टाकले गरम पाण्यामध्ये. ते दोन मिनटं मी गरम पाण्यात ठेवून नंतर मग वाटून घेणार. ह्याच्यात थोडं टोमॅटो आणि ओलं खोबरं टाकून त्याचं वाटण करणार. ऑरेंज आमटी असते जी मालवणी टाईपची, ती मी थोडीशी करणार आहे. कैरी टाकणार आहे, कैरीचा सीझन मस्त कैरी भेटतात, तर कैरी टाकून आमटी करणार आहे. आणि नितेश वगैरे ती आमटी खात नाही, नितेश आणि आरुष, त्यांच्यासाठी हे वांगी टाकून कोळंबी करणार आहे. आणि बाकीची फिश थोडी आत्ता फ्राय करेन, थोडे संध्याकाळी. तर चला आता हे थोडं नरम करून घेते, कारण मिक्सरमध्ये बारीक होत नाही, कडक असतात. तर पूर्ण एकदम गंधासारखी पातळ पेस्ट करून घ्यायची आहे. आणि मग ह्याच्यामध्ये ओलं खोबरं आणि एक टोमॅटो आणि थोडासा लसणाच्या पाकळ्या दोन चार त्या टाकून मी बारीक वाटून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर मी आता कोळंबीचं वाटण करून घेते, कोळंबीच्या आमटीचं. आणि थोडंसं मी ह्याच्यात तेल टाकलं आहे आणि सुकं खोबरं मी असं स्लाईस करून घेतलं आहे, ते मी भाजून घेणार. आणि त्याच्यानंतर हा कांदा टाकणार आणि एक थोडा मोठा टोमॅटो. तर ते सगळं मी चांगलं भाजून आणि त्याच्यात आलं लसूण पेस्ट केलेली आहे, त्याच्यामुळे मी या वाटणात आलं लसूण नाही टाकणार आहे. तर आता मी हे भाजून घेते आणि पूर्ण वाटण झालं की तुम्हाला दाखवते.
तर मी आता सोलकढी बनवते. नारळ किसा किसून किंवा तुकडे करून मिक्सरला लावून घ्यायचा आणि दोन दोन वेळा मिक्सरला लावून त्याच्यात थोडं पाणी टाकून असं पाणी पातळ कपड्यामध्ये कॉटनच्या गाळून घ्यायचं. आणि आता मी कोकम आगळ हा माझा एकदम ओरिजिनल आहे, तर मी आता तो टाकते. तुम्हाला जर थोडा कलर वगैरे हवा असेल तर बीट तुम्ही की हे करून टाकला, वाटून तरी टाक चालतं, म्हणजे कलर अजून सोलकढीसारखा एकदम प्रॉपर येतो. पण मला कलर नको आहे. आणि मी वाटताना एक छोटी मिरची आणि थोडं दोन तीन पाकळ्या लसूण टाकलाय, तो ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही टाका. आणि हे बघा, आता मी ह्याच्यामध्ये वरतून थोडासा कढीपत्त्याची फोडणी देईन आणि जसं तुम्हाला आंबट वगैरे पाहिजे तसं. आणि ह्याच्यात थोडीशी अजून आपल्याला साखर पण टाकायची आहे, म्हणजे चव येते. आणि वरतून कढीपत्त्याची फोडणी ती टाकायची असेल तर टाका, नाही तर अशीच ठेवली तरी चालते. तर मी आता कढीपत्ता फ्रेश आहे तर त्याची फोडणी टाकणार आहे. मस्त थोडंसं तेलामध्ये कढीपत्ता फ्राय करून वरतून टाकायचा. आणि ही उकळायची नाही, नाही तर ही फुटते, कारण नारळाचं नारळाचं दूध फुटतं. तर मी आता थोडीसं मीठ, थोडीसं साखर आणि कढीपत्त्याची फोडणी टाकून घेते, मग सोलकढी तयार. प्रॉपर कलर आलाय. आता मी थोडीशी कोथिंबीर त्याच्यात कापून टाकते कोथिंबीरचे डेट नाही घ्यायचे, फक्त पानं घ्यायचे कोथिंबीरचे, कारण ते मग सोलकढी पिताना डेट तोंडामध्ये येतात. तर मी आता कोळंबीची आमटी घेते आणि इथे सुरमईचा रस्सा मी करून ठेवला आहे मस्त, आणि जास्त घट्ट नाही जास्त पातळ पण नाही केलं आहे. आणि मस्त ही बघा कैरी पण टाकली त्याच्यामध्ये. आणि आता ती झाली आमटी. आणि आता मी इथे कोळंबीची आमटी करायला घेते. तर मी आता पहिली गोष्ट याच्यामध्ये तेल टाकते, थोडं तेल आहे, अजून थोडं तेल टाकते आणि त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकते. कढीपत्ता जरा आमटीला चांगला टाकायचा. आणि आता मी लसूण नाही टाकत आहे फोडणीला, कारण आपण वाटणात टाकलाय. आणि इथे मी हिंग टाकलंय आणि कांदा टाकते आता त्याच्यामध्ये थोडासा. छोटा कांदा घेतलाय एक, जर मोठा असेल तर अर्धा घ्या. आणि आता मी कांदा फ्राय करून घेते चांगला. कांदा फ्राय होताना थोडं मीठ टाकून घेते, कारण मी कोळंबीला पण थोडंसं मीठ लावलंय, पण थोडं आता पुढच्या पुढे टाकून घेते. आणि आता थोडासा कांदा चॉकलेटी नाही करायचा आपल्याला, असा नॉर्मल करायचा. नॉर्मल झाला, थोडा नरम सॉफ्ट झाला की मग आपण त्याच्यामध्ये वाटण टाकू. हे बघा मस्त फ्राय होत आहे. आणि ही आमटी पण खूप छान लागते. जसं मी वाटण सांगितलंय, मी बऱ्याच वेळा ही मालवणी पद्धतीची आमटी सांगितलेली आहे, त्याच्यामुळे मी ह्याची रेसिपी नाही टाकली. तर जर तुम्हाला ती पण हवी असेल तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर जाऊन मालवणी पद्धतीची आमटी टाका किंवा कालवण, मच्छीचं कालवण, तर तुम्हाला येईल. आणि आता हे बघा बऱ्यापैकी ट्रान्सपरंट झालं आहे. तर आता मी आमटीमध्ये थोडंसं गॅस बारीक करते आणि थोडी हळद, थोडी मिरची पावडर आणि तिखट तुम्हाला कसं पाहिजे तसं टाका. हे बघा एक दोन, आमचं एवढं पण तिखट नाही आहे मसाला, नॉर्मल तिखट आहे. तर मी, आणि हा चमचा पण छोटा आहे, तर मी चार ते साडेचार चमचे टाकले. आणि हा मसाला चांगला तेलात फ्राय करून घ्यायचा. मसाला तेलात फ्राय केला ना तर आमटी तुम्ही वाटणाची आमटी खाल्ली तरी तुम्हाला ॲसिडिटी होणार नाही. आणि मेन म्हणजे आमटीला कलर पण खूप छान येतो. इथे आता मसाला मी जळायला नाही देणार आहे, लगेच मी मीठ हळद लावलेली कोळंबी त्याच्यामध्ये टाकणार आहे आणि हे कोळंबीचा धागा असा गेलेला तो जरा बघायचा, काढून टाकायचा. आणि ते मी फ्राय करून घेते आता कोळंबी. आणि त्याच्यानंतर हे बघा वांग बटाटा पण मी मस्त कापून घेतले उभे. वांगी थोडी मोठी ठेवलेत कारण मग लगेच आहे ना ती शिजून जातात आणि बटाटा कच्चा राहतो, म्हणून मी वांगी मोठी ठेवले आणि बटाटा थोडा बारीक केला. आता मी बघा कोळंबी ना अशी जरा ना तेलावर फ्राय करून घ्यायची, म्हणजे थोडी ती हे पण होते, परतल्यासारखी होते आणि आमटीला टेस्ट खूप छान येते. हे बघा. आणि थोडंसं मी आता जिरा पावडर केलंय, तर तो हे जिरा पावडर असं भाजून मी याच्यात भरून ठेवलंय. तर ती थोडीशी जिरा पावडरची मी थोडंसं टाकलंय ते फ्लेवरसाठी. आणि गरम मसाला मी वाटणातच टाकलाय, त्याच्यामुळे मी वरून गरम मसाला नाही टाकणार आहे. जर तुमच्याकडे वाटणात टाकायला अख्खा मसाला नसेल किंवा तुम्ही नाही टाकला वाटणात तर तुम्ही मग वरून पावडर टाकली ना आपली एव्हरेस्टची किंवा कुठली पण तरी चालतं. आता हे बघा कोळंबीला <coughs> पाणी सुटलंय, तर मी आता ह्याच्यामध्ये वांग बटाटा टाकून घेते. आणि मी पाण्यात ठेवलेलं कापून, कारण लगेच काळं पडतं वांग पण आणि बटाटा पण. तर आता हे बघा मस्त मी आता ह्याच्यावर परतते. आणि मी गरम पाणी टाकते, पण आता मी आता साधंच पाणी टाकते, नाहीतर मी रश्श्याला ॲक्च्युली गरम पाणी टाकते, पण आता मी साधंच टाकते. आणि आता हे बघा आपला वांग बटाटा शिजवायचा आहे आणि कोळंबी थोडीशी, तर त्या हिशोबाने मी थोडं पाणी टाकेन. आणि जे वाटण केलं आहे आपण ते आपल्याला वरून टाकायचं आहे, कारण ते चांगलं भाजलेलं वाटण आहे, त्याच्यामुळे हे बघा तर मी हे वरून टाकणार आहे, आपल्याला फोडणीला नाही टाकायचं आहे. तर आता हे बघा मी आता हे थोडं पाणी टाकलंय, अजून थोडं पाणी टाकते आणि एक उकळी मोठी आली की गॅस बारीक करेन. आणि आता ह्याच्यात मी झाकण ठेवते. त्या आमटीचं मीठ मी टाकून घेते आत्ताच इथे. हे बघा मी जवळपास दोन चमचे दोन अडीच चमचे टाकले मीठ. तर आता मी तुम्हाला दाखवते उकळी आली का. हे बघा मस्त मोठी उकळी आली आहे. तर मी आता गॅस बारीक करते. हे बघा मीडियम केलं आहे आणि मी आता हे वांग आणि बटाटा चांगलं शिजवून घेते. आणि त्याच्यानंतर मी मिक्सरमधून वाटण काढून घेतलं आणि मिक्सर धुवून ह्याच्यातच पाणी टाकलं आहे. तर मी एवढं वाटण नंतर टाकणार आहे, कारण ही दोन्ही टायमाची आमटी आहे, म्हणजे संध्याकाळी मला आराम आहे. तर मग हे बघा अजून भाकऱ्या बाकी आहेत नानीच्या करायच्या. आणि हे बघा मच्छी फ्राय करायची आहे. हे बघा कोळंबी आहे फ्राय करायची, थोडी थोडी करणार आहे मी. आणि थोडं पापलेट आणि सुरमई थोडी करेन, कारण नितेश नाही आहे आता, नितेश नाईटला गेला आहे, नाईटला सॉरी तर आपली आमटी झाली आहे आणि हे बघा वांग पण शिजलंय आणि बटाटा पण शिजलाय. हे बघा बटाटा पण शिजलाय आणि आता तरी पण येईल, वाटण पण टाकलंय मी आणि मस्त तरी येईल. मग गॅस बंद करायचं. आणि इथे भाकऱ्या करतात. तर आपलं ताट मस्त रेडी आहे आणि इथे तांदळाच्या भाकऱ्या, सोलकढी, कोळंबी वांग बटाट्याचा रस्सा, ही मस्त कैरी टाकलेली सुरमईची आमटी मालवणी पद्धतीची. मी ह्याच्यात खोबरं कमी टाकलं आहे आज, कारण खोबरं ह्याच्यात पण आहे त्याच्यामुळे ह्याच्यात कमी टाकलं आहे. आणि पापलेट फ्राय आणि इथे कोळंबी फ्राय आणि भात मी लावला आहे. तर भाताला थोडा वेळ लागेल, तर म्हटलं तुम्हाला ताट दाखवते. आणि आता आम्ही जेवून घेतो. आरुषला पण खूप भूक लागली आणि मला पण खूप भूक लागली. तर चला या जेवायला. जकी, आता तू पोटभर जेवला ना? काय खाल्लं? मासे खाल्ले? मासे खाल्ले तू? काय खाल्लं सांग मला. मासे खाल्ले का? आळशी बोका, मासे खाल्ले का तू? मासे आणि भात खाल्ला? झोपी येते असे थोपटायला लागतं तुला? गाई गाई करायचं, गाई गाई. हे काय टेडी बिअर आहे का तू? टेडी बिअर आहे? टेडी बिअर पडशील तू आता. एसीमध्ये झोपायचं असं? एसीमध्ये एसीमध्ये झोपायचं? असं झोपायचं बा, असं हात करायचं, असं झोपायचं, असं. हां, असं झोप झोप असं असं झोपायचं. हां, हे एवढं मोठं पोटूचं काय करायचं? एवढं मोठं पोटूचं काय करायचं? हे एवढं मोठं पोटू कोणाचं झालंय? हा, चालता येतं का तुला एवढं मोठं पोटू घेऊन? येतं का तुला चालायला? हा मनी म्याव, ए मनी म्याव. जॅकी झोपतो तू? झोप. गाई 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 असं गाई गाई करू, असं गाई गाई करू. गाई गाई, डोळे बंद कर. गाई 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 गाई. झोपा शांत, डोळे उघडायचे नाही, डोळे नाही उघडायचे. काय खाल्लं तू? काय खाल्लं? सुरमई खाल्ली? सुरमई खाल्ली? हम्म, बुबली बुबली काय? हा, बास्केटमध्ये नाही झोपत? बास्केटमध्ये नाही झोपत का तू? असं झोपायचं तुला पोटूमध्ये? भूकू लागली का नाही लागली? हे इथे फिश किती आहे? इथे काय? इथे सुरमई, इथे काय कोलंबी. <laughs> गुदी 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 गुदी. मी करणार, मी करणार, मी करणार. गुदी गुदी गुदी. बरं ठीक आहे, नाही करत, नाही करत.
शाना बाळ आहे ना तू? शाळा बाळ आहे ना? दादाला सांग मला झोपू दे, माझा व्हिडिओ नको कालू, माझ्या झोपू दे, मला झोपू दे दादा, झोपू दे मला. कसं झोपतो तू दाखव. असं झोपतो आणि पळून जातो टुनगल. <laughs> अच्छा पडून जातो. अच्छा अच्छा झोपायचं. हां झोप झोप झोप, तू नको टेन्शन घेऊ, तू झोप, तू झोप झोप झोप, चल झोप, मम्मा पकडते झोप. ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ.